नमस्कार मंडळी, मी पुण्याला गेले होते तेव्हाच्या काही क्लिप्स राहिल्या होत्या तुमच्यासोबत शेअर करायच्या, त्याच मी आता तुमच्यासोबत शेअर करते. खरंच ही सगळी भावंडं जेव्हा एकत्र येतात ना, इतकी मजा येते ना, हसून हसून पोट दुखायला लागतं अक्षरशः. दुपारच्या वेळेमध्ये सगळे असं बसून मस्त चेस खेळायचे.
कोण जास्त खेळत?
इधर दो लोग और इधर एक.
अरे, तो ग्रँड मास्टर आहे भाई.
चिरकुट.
ह्याला
दोन चान्स मध्ये हरलो पाहिजे, नाहीतर मग काय फायदा नाही मग.
काय दोन चान्स मध्ये
चार पाच मूवच्या पुढे जर नाही हरवलं मग काय फायदा एवढं ग्रँड मास्टर असून तर.
चार मूव्ह मध्ये.
पहिल्या मूव मध्ये मी हारू शकतो.
जाऊ दे, राज
डायरेक्ट राजीनामा मारायचा.
मी तर तेच करते. हे बघ, आम्ही दोघी बहिणी सारखे आहे. मी डायरेक्ट उचलून राजा पाडून टाकते.
किती वेळ लागतो यार आधी विचार करायला?
ग्रँड मास्टर असून. अरे भाई, ए, बाला, ए चुप चुप.
पॉइंट्स बघ, ह्याचे पॉईंट जास्त असतात. फायदा आपला, अरे आपल्याला फायदा झाला. बिशप गेलं तर चालतंय, त्याचे पॉईंट कमी आहेत.
मला नाही चालत, तुला चालत असेल.
अरे, त्याचे पॉईंट कमी आहेत भाई.
पॉईंट जाऊन दे, जिंकायचंय. ए ठुमका ए.
अरे, आपले इथे नाही खेळत.
वापस कर तिथे आणि वापस कर.
बघा, बघा.
बघू काय करतोय. हा, कर.
बास, त्रास व्हायला लागलाय मला आता.
सगळं.
असं ठीक आहे.
कर.
काय?
हा, तर वापस ए,
त्याला माहितीये मी करू शकतो आता काय तर, म्हणून ते हे करतोय.
कर ना मग, कर, काय करायचं?
बघ आता, बघ इकडे होता त्याच्या बरोबर.
हा, ठीक आहे, कुठे पण ठेव, कर, काय करायचं.
ठीक आहे.
तू चल, मैं तेरे पीछे हूँ.
गप ना आता, तू कसा टाइमपास करतोय?
काय काहीतरी करतो आता वाटतं मला. तू काय करतोय ना? तिघे इथे ह्या साईडला तर तिघं बसून.
तिकडे साईडला.
आमच्याकडून पण तूच खेळतोय.
हा ना.
तो एकटाच खेळतो असा असा असं करत. अरे, आमची बारी आता.
<laughs>
असं असं. ते एक माहिती असं करतो बोय असं व्हिडिओ.
ये इधर. तुझं तुला
ब्रेक मार, ए ब्रेक मार बरं.
ब्रेक मारून विसरू नको बस.
पाय खाली ठेवले तरी चालतील आधी. गाडी शिकतोय. तुझं लक्ष तिकडे दे, पाय खाली ठेव. ब्रेक सोडायचा नाही, बिलकुल नाही सोडायचा.
चला जाऊ दे. ए लाव रे ते.
मागे ये, मागे ये, चल. झाला झाला, चालू हां.
एक्सिलेटर असा होतो हा, ते लक्ष द्यायचं आणि वाढवायचंच नाही स्पीड, हळूच नाही चालव.
सावकाश ये, असंच एवढंच स्पीड पाहिजे.
हां, तेवढ्या स्पीडने जायचं, फास्ट करायचंच नाही. हां, असंच चालव, वाढूच नको एक्सिलेटर, बस.
त्यांना एकट्याला चालू दिलं ना मग ते सर्व कॉन्फिडन्स.
माझी जड आहे ना हो जरा गाडी, म्हणून मी पहिली हीच घेतलेली आहे त्यांना.
बघ बरं, आपण कुठे किती वेळ मागं बसणार त्याच्या. त्याला म्हणलं दोन चार राऊंड तसेच मार पाय टेकून खाली. हा, अशीच चालवायची. ब्रेक सोडायचा नाही हातातला, ब्रेक हातात ठेवायचा. आम सावकाशचा.
ही आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि तुम्ही म्हणाल हिचं इथं काय चाललं आहे, तर आता बघा ही माझी एक्सरसाइज आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की पुण्याला गेलं ताईकडे की माझं नेहमी वजन वाढतं, कारण की काम कमी होतं त्यामुळे हालचाल कमी होते, तर आपोआपच वजन वाढतं. तर जेव्हा पण वेळ मिळेल ना, असं नाही की टायमिंग आहे काही, जेव्हा पण असं वेळ मिळेल तेव्हा मी आपलं असं डान्स करत असते. झुंबा क्लासमध्ये वगैरे कसं होतं, खूप अवघड कधी कधी स्टेप्स असतात आणि मग त्याच्यामुळे मग परत पाय वगैरे पण दुखतात. तर अगदी ह्या सोप्या सोप्या स्टेप्स आहेत आणि असं मला एक्सरसाइज करायला सांगितलं तर मी करणार नाही, पण डान्स करायला सांगितलं तर मी आवडीने करते. तर बघा असा सोप्पा सोप्पा डान्स मी करत आहे. आता हाताचे जे मुवमेंट्स आहेत ते मी जास्त करत आहे, रिपिटेटिव्हली सेम करत आहे. त्याचं कारण असं की हाताची पण एक्सरसाइज व्हावी आणि कुठलंही इथे सॉन्ग किंवा म्युझिक काहीच चालू नाही आहे, मुलांचं कार्टून सुरू आहे टीव्हीवरती आणि मी आपलं माझ्या मनातच एक गाणं गुणगुणत त्याच्यावर डान्स करत आहे. आता हे इथेच नाही तर माझ्या घरीसुद्धा अधूनमधून मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी अशा पद्धतीने डान्स करत असते, because dance is my hobby. तर चला आता हा छोटासा व्हिडिओ इथे संपवते. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.